गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता आपण आहोत माढा विधानसभा मतदारसंघातील आढीव या गावी. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावांचा समावेश आहे. दोन हजार सातला झालेल्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर ह्या बेचाळीस गावांचा माढा विधानसभा मतदारसंघात समावेश करण्यात आला. पंढरपूर तालुक्यातील या बेचाळीस गावातील एक उमेदवार या मतदारसंघाचे डबल हॅट्रिक प्रतिनिधित्व केलेले आमदार बबनदादा शिंदे यांच्या पुत्रास मोठं आव्हान देताना दिसून येत आहेत. अशा वेळी आज सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पडत असताना या आढीव या ठिकाणी अनेक मतदार रांगेत ताटकळत थांबल्याचं तासनतास दिसून येत आहे. पंधरा दिवस प्रचाराची रणधुमाळी अतिशय जोमात सुरू होते. प्रचार थंडावला, आज मतदान सुरू झालं. उत्साहाने लोक मतदानाला बाहेर पडू लागलेले असतानाच या मतदान केंद्राच्या ठिकाणी मतदान संथ गतीने होताना दिसून येत आहे. संथ गतीने नेमकं त्याच बूथवर होत आहे की ज्या बूथवर खूप मोठ्या प्रमाणात मतदान मतदारसंख्या आहे. त्यामुळं इथले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी विद्यमान संचालक दिनकरदाजी चव्हाण यांनी याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. निवडणूक आयोगाकडे ते तक्रारी करणार असल्याचं म्हटलं जात आहे. दाजी, काय सांगाल इथं मतदान
मी मी दिनकर आदिनाथ चव्हाण आढीव पोलिंग एजंट आहे दोनशे त्र्याऐंशी मतदान केंद्राचा. त्या त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी मतदान केंद्रामध्ये वयस्कर महिला आणि पुरुष मतदानासाठी येतात आणि तीस ते पंचेचाळीस मिनिटात आपलं मतदान करून जातात. परंतु दोनशे पंच्याऐंशी मतदारसंघामध्ये हे दोन्ही प्रत्येकी मतदारसंघात सहा सहाशे मताचा बूथवर बूथवर गर्दी जास्त आहे आणि ते बूथ मात्र साडेबाराशे मतदाराचा केलेला आहे.
बूथवर दोनशे पंच्याऐंशी बूथवर हो.
तर त्याच्यावरती आमचा रितसर आक्षेप आहे. मी पोलिंग एजंट आहे, या गावचा माजी लोकप्रतिनिधी आहे. तर असा आक्षेप आहे की या सव्वीसशे दोन मतापैकी तिन्ही केंद्रावरती समपातळीवर राहिलं, पण साधारण कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त पंच्याहत्तर मताचा फरक पाहिजे होता. पण दुपटीपेक्षा जादा मताचा फरक केल्यामुळं काही महिला, वयस्कर महिला, साठ सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या महिला गेले पाच ते आठ तास बा मतदान करायसाठी या आपल्या अखंड भारत देशामध्ये घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली आहे आणि त्याच्याच आधारामध्ये अधिकारामध्ये या विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या मायमाऊलीला वयस्कर पुरुष मंडळीला पाच ते आठ तास मतदानासाठी स्वतःचा हक्क बजवायसाठी उभा राह उभा राहायची वेळ येते. हे नक्कीच देशाच्या पंतप्रधानाला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला, जिल्ह्याच्या कलेक्टरला, हे भूष पालकमंत्र्याला आणि महसूल यंत्रणेने ज्याने ज्याने हे काम दाखवलंय त्यांना नक्की भूषणावर तर नाहीच नाही, पण हे कमीपणाचं लक्षण आहे. आज आम्ही त्याचे फोटो काढलेले आहेत. उद्या तालुका अधिकाऱ्याकड, प्रांताकड, कलेक्टर आणि राज्याच्या निवडणूक आयोगाकडे आम्ही त्याच्या रितसर तक्रारी करणार आहोत. आम्ही
काय कारण काय कारण सांगितलं जातं इतक्या संथ गतीने त्या बूथवरच मतदान होण्याचं?
नाही नाही यापूर्वी मला तर चाळीस वर्षाचा अनुभव आहे. ग्रामपंचायतीची वार्ड रचना करताना कधीही महसूल खातं समपातळीवर त्या त्या गावच्या वार्डची रचना करत नाही. एका वार्डमध्ये सव्वा पाचशे मतदार असतात आणि दुसऱ्या वार्डमध्ये पावणे तीनशे मतदार असतात. त्याच्यामुळं त्या सगळ्या वार्डाचं साधारण तीन पासून सात वार्डपर्यंत असणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये टोटल मताची बेरीज केली तर त्यांना दहा हजार मतं मिळाली असतील, पण आठ हजार पाचशे मधलेच पॅनल तिथं निवडून येतं आणि अशा अल्पमतात पॅनल निवडून त्या गावात आलं तर ते तिथल्या सरपंचाला, उपसरपंचाला, सदस्याला काम करणं त्या गाव पातळीवर विकासाचं काम करणं जड जातं. त्याच्यासाठी जे काय वार्ड रचना आहे साधारण कमीत कमी पंचवीस आणि जास्तीत जास्त शंभर मताचा फरक असावा, सहा सहाशे आणि सात सातशे मताचा फरक नसावा. अनेक ग्रामपंचायतीच्या वार्ड रचनेमध्ये, अनेक विधानसभेच्या के बूथ केंद्रामध्ये आणि लोकसभेच्या बूथ केंद्रामध्ये आणि पंचायत समितीच्या गणामध्ये आणि जिल्हा परिषद गटामध्ये नेहमीही महसूल खात्याची चूक गेल्या तीस चाळीस वर्षापासून दिसून येत आलेले. यापूर्वी आम्ही कधीही तक्रार केलेली नाही. पण
एकीकडे एकीकडे मोठ्या उत्साहानं उत्साहानं मतदार बाहेर पडत असताना हा सगळा खेळ दिसून येतोय, सगळे गोंधळ दिसून येतोय. आता पाच वाजत आलेले आहेत. तुम्हाला शेवटची आकडेवारी काय प्राप्त झाली? या गावात एकूण मतदारसंख्या किती आणि मतदान झालंय किती?
सव्वीसशे सव्वीसशे दोन आहेत, पण केवळ आता उभारून जे माणसं जे वयस्कर आहेत जे पाच तास उभा राहिले, सव्वा पाच तासानंतर मतदान न करताच निघून गेले. काय सहा तास उभा राहिलेत ते मतदान न करताच निघून गेले. आता ह्याच्यामध्ये टक्केवारी सुद्धा साधारण सात ते पंधरा टक्के टक्केवारी सुद्धा या सव्वीसशे दोन मतापैकी कमी कमी होणार आहे.
म्हणजे पंढरपूर तालुक्यातील एक मोठं गाव म्हणून या आढीवची ओळख आहे आणि या ठिकाणी मतदान एकाच बूथवर जो मतदारसंख्या जास्त प्रमाणात असल्यामुळं ताटकळत राहावं लागत असल्यामुळं मतदार मतदान न करता निघून गेल्याचं तुम्ही सांगताय.
हा निघून गेलेला आहे.
या पाठी या याबाबत काही तक्रार वगैरे लेखी करणार आहे का तुम्ही?
नाही, कर उद्याच करणार आहे. तालुका निवडणूक निर्णय अधिकारी, प्रांत आयुक्त, कलेक्टर, राज्याचे निवडणूक आयोग यांच्याकडे तक्रार करणार आहे. याच्या पुढची जर कधी निवडणूक होईल त्या निवडणुकीपूर्वी दोष व्हावं, नाहीतर मग न्यायालयात दाद मागण्याशिवाय पर्याय नाही. पण आत्ता जी टक्केवारी ह्या गावची सव्वीसशे दोन मतापैकी जी टक्केवारी कमी होईल, ज्यांनी या बूथ केंद्राची रचना केली त्यांना जबाबदार धरावं. त्यांना निवडणुकीत मासिक सरकारी पगार मिळतोय किंवा या निवडणुकीत भत्ता भत्ता मिळतोय तो भत्ता गुतवा गोठवावा आणि राष्ट्रीय खर्चाची बचत सुद्धा करावी आणि टक्केवारी जी कमी होणार आहे मतदानाची या यंत्रणेनं त्याच्यात जबाबदार धरावं आणि याच्यापुढे या यंत्रणेनं कधी चूक करू नये आणि असा भारतीय नागरिक मतदानासाठी आलेला महिला आणि पुरुषाला वेठीला धरू नये एवढी विनंती आहे.
अजून कोण बोलणार आहे?
नमस्कार, मी सोमनाथ चव्हाण. आज सकाळपासून मतदान आढीवमध्ये व्यवस्थित चालू आहे, पण दोनशे त्र्याऐंशी आणि दोनशे चौऱ्याऐंशी या बूथवर मतदान संख्या कमी असल्यामुळं एक दहा ते पंधरा वीस मिनिटात तिथलं मतदान होतं आहे आणि दोनशे पंच्याऐंशी बूथवर मतदान संख्या जास्त असल्यामुळं, बाराशेपेक्षा जास्त असल्यामुळं तिथं चार चार पाच पाच तास मतदारांना थांबावं लागतंय रांगेत.
बाराशेपेक्षा बाराशेपेक्षा जास्त
त्यामुळे मतदार थांबून वैतागून घरी माघारी जात आहेत. दोन चार गेलेले मी परत आणले ते जाऊन मी स्वतः, मतदान नको आम्हाला म्हणून. म्हणजे अशी परिस्थिती झाली.
म्हणजे इथलं जे इथलं जे मतदानाची टक्केवारी घटणार आहे त्याला सर्वस्वी ही बूथ रचना आणि प्रशासन जबाबदार असं तुम्हाला वाटतं?
ती प्रशासन प्रशासन हा बूथ रचना आणि ही जबाबदार राहणार आहे. हा, बरोबर.
याबाबत काही तक्रारी वगैरे?
या याबाबत आता आता दाजीने सांगितल्याप्रमाणे
माझ्या तक्रारीला माझ्या तक्रारीला त्यांचा सपोर्ट आहे.
सपोर्ट आहे. हा, आणि आम्ही ते हे करू.
सकाळपासून मी दोनशे त्र्याऐंशी या बूथवर पोलिंग एजंट म्हणून काम करतोय. दोनशे त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी सोडलं तर दोन्ही पोलिंग बूथवर मतदान संख्या कमी आणि फक्त पंच्याऐंशीवर बाराशेपेक्षा जास्त मतदान संख्या लावली. ही प्रशासनाचा नेमका काय बाजार हे आम्हाला कळायला तयार नाही. का तर तीन बूथ असताना तिन्ही बूथला समसान मतदान पाहिजे होतं. हे प्रशासन कुठं कोणाला चालून विद्यमानाला मॅनेज होऊन आढीव गावातल्या नागरिकांना त्रास देते का, अशी आम्हाला कुठं शंका वाटायला लागली आहे. यासाठी आम्ही दाजींच्या.